मित्रांनो, आपण अशी मौसूद इडली कशी बनवायची, एकदम हे पहा, एकदम कापसावानी इडली झालेली, एकदम मौसूद कशी बनवायची ती बघूया नक्की आपण. तर चला त्याच्यासाठी लागणारी रेसिपी आपण बघूया. चला. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कसे सगळे मजेत ना? तर मी बनवणार आहे आज इडली सांबर. तर त्याच्यासाठी घेतलेली आहे मी उडदाची डाळ आणि तांदूळ. तर तांदूळ आपला हा राशनचा तांदूळ घेतलेला आहे. राशनचा तांदूळ हा जवळजवळ सगळ्यांच्याच घरात अवेलेबल असतो. तर इथे मी तीन वाटी ते तीन ग्लास तांदूळ घेतलेले आहे आणि दीड ग्लास उडदाची डाळ घेतलेली आहे. तर त्याला स्वच्छ धुवून एक सात आठ तास भिजत ठेवू देऊया. याच्यामध्ये बाकीचं काहीच टाकायचं नाही आपल्याला, फक्त भिजत ठेवायचं. तांदूळ आणि उडदाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया आणि याला भिजत ठेवून देऊया, म्हणजे कसे ते व्यवस्थित भिजलं जाईल. याच्यामध्ये आता पाणी टाकून ठेवलेलं आहे, तर याला आता आपण झाकण ठेवून देऊया. आपले तांदूळ भिजलेले आहेत, आता पाहू शकता सात आठ तास झालेले आहे. इकडे उडदाची डाळ पण भिजलेली आहे, पाहू शकता एकदम. आता याला आपण बारीक वाटून घेऊया. तर आपण तांदूळ वाटून घेऊया मिक्सरमध्ये, थोडे थोडे टाकून. पाहू शकता आपले तांदूळ वाटून झालेले आहेत आणि एकदम बारीक वाटलेले आहेत, पाहू शकता एक सुद्धा त्याच्यात कण नाही राहिलेले, एकदम बारीक वाटलेले. जेवढं आपण बारीक वाटू तेवढी इडली आपली सॉफ्ट बनली जाते. याच्यामध्ये आपण पीठ टाकून घेऊया. पाहू शकता तांदूळ पूर्णपणे आपले एकदम बारीक वाटून झालेले आहेत एकदम. आता आपण उडदाची डाळ वाटून घेऊया. तर उडदाची डाळ वाटून घेतलेली एकदम बारीक, ती पण आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि अशी सगळी डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. पीठ आता हे सगळं वाटून झालेलं आहे, याला मिक्स करायचं आहे आता सगळं. मित्रांनो, याला असं एक पाच मिनटं मस्त असं फेटून घ्यायचं आहे, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये काय मी साबुदाणा, पोहे, मेथीदाणे काही सुद्धा टाकलेलं नाही आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे.
त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे, पाहू शकता. आणि परत आपल्याला व्यवस्थित एकदम मिक्स करून घ्यायचं आहे हे. पाहू शकता पीठ आपलं जास्त घट्ट नाही पातळ नाही, एकदम व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर याला आता रात्रभर असं झाकून ठेवून देऊया. पाहूया सकाळी आपलं पीठ किती मस्त फुगतंय ते. हे पहा, पाहू शकता मित्रांनो, आपलं इडलीचं बेटर किती व्यवस्थित तयार झालेलं आहे एकदम. तर आपण याची Idli बनवूया. तर आपण Idli पात्राला पहिले तेल लावून घेऊया. पाहू शकता Idli पात्रामध्ये आपण बेटर आपलं टाकून घेतलेलं आहे. हे सगळं असं ठेवून द्यायचं आहे. असे दोन्ही पण प्लेट्स आपल्याला भरायचे आहेत. पूर्णपणे आपले भांडे मध्ये बेटर टाकून झालेलं आहे. त्याला आपण झाकण लावून गॅसवरती एक पंधरा मिनिटे ठेवून देऊया. तर गॅसवरती इडलीचं पात्र ठेवलेलं आहे. पाहू शकता आपली Idli पूर्णपणे तयार झालेली, हाताला चिपकत नाहीये. आता आपण याला काढून घेऊया. पाहू शकता आपली Idli पूर्णपणे Idli तयार झालेली आहे आणि Idli पाहू शकता किती एकदम मऊसूद झालेली, एकदम कापसावानी. पाहू शकता किती छान झालेली आहे Idli आहेत आपल्या एकदम सगळं तर मस्त. पाहू शकता Idli आपली एकदम सॉफ्ट मौसूद तयार झालेली. तर तुम्ही नक्की एकदा अशी घरी ट्राय करा साध्या आणि सोप्या पद्धतीने रेशनच्या तांदळाची Idli. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.